किरण शेठ, आज कोळ्याला काय आणलंय?
आली की खोंड घेऊन.
किती आहे ते?
आहे की पाच आहे की.
पाच आणली ती काय?
हा.
जरा किमती सांगा यांच्या.
त्याचं सांगतोय साठ हजार.
साठ हजार. दाताला कसं आहे काय?
दाताला कसं? चौसा आहे.
किती आलं तर त्याचा फायनल?
फायनल पंचावन्न आलं तर द्यायला आहे.
पुढचा दाखवा की पुढची. ह्याचं ना ही कुठलं आहे काय?
ही बी आपला आहे.
त्याचं काय सांगताय?
त्याचं पण अं, पन्नास सांगतोय.
दाताला?
दाताला दुसरा आहे, दुसरा.
आता किती आलं तर त्याचा फायनल?
त्याचं अं, पंचेचाळीस आलं तर द्यायला आहे.
गाडीला झुपलेला आहे काय?
हो हो गाडीला अवताला.
दुडकीचा काय?
दुडकी आहे, दुडकी.
हम्म, पुढचं दाखवा की. त्याचं काय सांगताय?
त्याचं सांगतोय.
सांगा की.
त्याचं सांगतोय तीस.
तीस?
हा.
किती आलं तर त्याचा फायनल?
ह्याचं द्यायचं आहे पंचवीस आलं तर.
किती महिना आहे बच्चा?
हे असेल की दहा दहा महिने आहे.
हा, चला पुढचा दाखवा. त्याचं किती सांगताय?
त्याचं सांगतोय चाळीस.
हा, किती आलं तर त्याचा ही?
हे आलं तर बघा सदतीस आलं तर द्यायला आहे.
एवढा अंतर द्यायचं नाहीतर मग आपला माघारी.
हा, माघारी.
हा, इथे कसा आहे काय दाताला हे?
हे दाताला आदत आहे.
म्हणजे आजच आहे पूर्ण नवीनच आहे म्हणा.
हा.
पुढचा दाखवा बघू हे.
हा, नाही.
त्याचं काय सांगताय?
हे सांगतोय बाबा पंचावन्न.
दाताला?
साय दाते आहे.
किती आलं तर त्याचा फायनल?
हे बघा पन्नास आलं तर फायनल द्यायला आहे.
तर आपला आता नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव किरण चोरमुले.
Mobile number?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो चार अडतीस अठ्ठेचाळीस.
हा, आपल्याकडे कायम बैल असते ती काय?
हो हो.
कोण कोणत्या बाजारात जाता काय आणि?
नाही, अं, जत्रेवर असतो, बाजारात नसतो.
डायरेक्ट जत्रेवर जाता?
हा. हा.
कायम माल असतो ना आपल्याकडे?
हो हो.
हा, तर जर कोणाला मित्रांनो बैल खरेदी करायची असतील आपल्या यांच्याशी संपर्क करा. एक नंबर अशी खोंड करंटची मिळते त्यांच्याकडे.